तुम्ही नाटकाला चला, टोपीवाले दादा तुम्ही नाटकाला चला, टोपीवाले दादा तुम्ही नाटकाला चला, नाटकाला चला तुम्ही नाटकाला चला, टोपीवाले दादा तुम्ही नाटकाला चला, टोपीवाले दादा तुम्ही नाटकाला चला. वारदोलीच्या आया बायांनो जागराला या, वारदोलीच्या आया बायांनो जागराला या, जागराला या तुम्ही जागरणाला या, जागरणाला या तुम्ही जागरणाला या, वारदोलीच्या आया बायांनो जागराला या. हो रे हो रे हो.
घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, तेलाशिवाय पर्याय नाही समईच्या वातीला, तेलाशिवाय पर्याय नाही समईच्या वातीला, स्वच्छतेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, स्वच्छतेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. स्वच्छता ही सेवा अंतर्गत रायगड जिल्हा परिषद शाळा वारदोली सादर करीत आहे एक पथनाट्य. जागर स्वच्छतेचा,
तुमच्या आमच्या हिताचा,
जागर स्वच्छतेचा,
तुमच्या आमच्या हिताचा,
जागर स्वच्छतेचा.
तुमच्या आमच्या हिताचा. सुंबरान भांडलं ग सुंबरान भांडलं, सुंबरान भांडलं ग सुंबरान भांडलं, सुंबरान भांडलं ग सुंबरान भांडलं, सुंबरान भांडलं ग सुंबरान भांडलं. हो रे हो रे हो.
तुम्ही का गं माझ्या दारात कचरा टाकला?
तुम्ही का टाकला?
तुम्ही पहिले टाकला, तुम्ही आधी टाकला.
तुम्ही आधी टाकला.
अरे थांबा थांबा, काय झालं? हे कचरा तर आहे, त्याला मी उचलून कचरा कुंडीत टाकते. मित्रांनो, कधी कधी कचरा कुणाच्या दारात नाही टाकावा. कचरा कधी पण कचरा कुंडीतच टाकावा.
सुंबरान भांडलं ग सुंबरान भांडलं, सुंबरान भांडलं ग सुंबरान भांडलं, सुंबरान भांडलं ग सुंबरान भांडलं. हो रे हो रे हो.
ऐका हो ऐका, मी आहे ज्योतिषी, तुमचं भविष्य सांगणारा, तुमच्या गावाचं भविष्य सांगणारा, भविष्य सांगणारा हो भविष्य सांगणारा.
हो ज्योतिषी बुवा, माझा पण चेक करा. हे काय केलं?
तुमच्या हाताच्या रेषा सरळ केल्या.
तुमचा पण हात दाखवा.
थू, हे काय केलं?
तुमच्या हाताच्या रेषा सरळ केल्या.
बर बर.
काय बघितलं तुम्ही?
तुम तू चार माणसांच्या वरून वाजत गाजत जाणार.
मी मरणार की काय?
अरे नाही, तुझं लगीन होणार.
माझ्या बायकोचं काय?
तुझ्या बायकोचं रक्षण मीच करणार.
तुम्ही करणार?
हो, अरे कारण तुझ्या बायकोचं भविष्य मी बघणार.
बरं बरं.
अहो ज्योतिषी बुवा, श्वास घेण्यात त्रास म्हणजे काय? हवा आतमध्ये घेणे, बाहेर सोडणे, हवा आतमध्ये घेणे, बाहेर सोडणे.
हो, हवा आत घ्या आणि बाहेर सोडा, हवा आत घ्या आणि बाहेर सोडा. पण हवाच हवाच स्वच्छ राहिली नाही तर, यो गावात स्वच्छ नाही नाही राहिला तर, तुम्हा गाव स्वच्छ नाही राहिले तर तुम्हाला उलट्या होणार, ताप येणार, सर्दी होणार, उलट्या येणार, अटॅक येणार. गड्या तुला
अटॅक येणार, धपकन वरती जाणार. गड्या तुला अटॅक येणार, धपकन वरती जाणार. गड्या तुला अटॅक येणार, धपकन वरती जाणार. हो रे हो रे हो.
नमस्कार मंडळी, आपल्या गावात नवीन सरपंच आलेले आहेत, म्हणून ते काय बोलतात बघूया.
अहो सरपंच,
बसा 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 बसा.
राम राम मंडळी.
राम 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 राम.
आपल्याकडे भंडारा झाला होता, त्याचं जेवणाचं नियोजन कुणी कुणी केलं होते?
जेवणाचं नियोजन मी केलं होतं. जेवणाला तुम्ही लापशी म्हणू नका, लाडू म्हणू नका, जिलेबी म्हणू नका, एकशे एक पदार्थ केले होते बघा. शंभर प्लॅस्टिक पत्रावल्या म्हणू नका, शंभर प्लॅस्टिक ग्लास होतं, एक नंबर होतं सगळं.
अहो, यावेळी सर्वजण जेवले आणि पत्रावल्या माझ्या वावरात टाकून दिले, अख्खे वावर घाण झाले होते. बरं, त्याच प्लॅस्टिकच्या पत पत्रावल्यामुळं माझी म्हैस मरून गेली. बरोबर आहे का नाही मंडळी?
बरोबर आहे, बरोबर आहे. हा बरोबर आहे. तर पोटात प्लास्टिक गेल्यावर म्हैस तर मरणारच ना, म्हणून त्यासाठी प्लास्टिकची पत्रावली वापरू नका, ग्लास वापरू नका, त्याच्यासाठी पत्रावली पानांपासून बनवा. बरोबर आहे ना मंडळी?
बरोबर आहे, बरोबर आहे. कोण दिसतंय का नाही? दिस- रात्रीचा मटण जास्त झाला, आता बसू दे आता.
अरे हे काय केलं ताई? उठ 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 उठ. अरे हे शौचालय असून तरी वापर करत नाही, तर या शौचालयाचा वापर उपयोग तरी काय? बरोबर आहे का? बरोबर आहे, बरोबर आहे. मंडळी,
सुंबरानं बांधलं ग सुंबरानं बांधलं, सुंबरानं बांधलं ग सुंबरानं बांधलं, सुंबरानं बांधलं ग सुंबरानं बांधलं, होरे होरे हो. पंच्याहत्तर वर्ष झाली आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून. विज्ञानाने फार मोठी प्रगती केली, पण प्रगती केली ती कपड्यातच. कपड्याच्या आतमधीतला माणूस विज्ञानाला बदलता आला नाही. याच्यावर एक छोटासा उपाय. जगाच्या डोक्यावर देश चढवायचा,
भारत देश घडवायचा.
जगाच्या डोक्यावर देश चढवायचा,
भारत देश घडवायचा.
जगाच्या डोक्यावर देश चढवायचा.
भारत देश घडवायचा.
स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत.
सुंदर भारत, सुंदर भारत, सुंदर भारत.
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, प्लास्टिकचा वापर प्लास्टिकचा वापर प्लास्टिकचा वापर.
झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा. टाळलाच पाहिजे. टाळलाच पाहिजे. टाळलाच पाहिजे.
स्वच्छता आली अंगणात,
चमत्कार अंगणात.
स्वच्छता आली अंगणात, स्वच्छता आली अंगणात.
चमत्कार अंगणात. चमत्कार अंगणात.
धन्यवाद.